सोलापूर शहरात श्री सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन भरलं. या प्रदर्शनाचा मुख्य केंद्रबिंदू ठरत आहे सोन्या बैल. भारतातील सर्वात उंच आणि देखणा खिलार जातीचा बैल असल्याचा दावा याच्या मालकाने केला. सोन्याची उंची ही 6.30 फूट आहे तर लांबी 9.30 फूट आहे. सध्या बाजार भावामध्ये 41 लाख रुपये या सोन्याची किंमत आहे. सोन्या हा अवघ्या 4 वर्षांचा आहे. तर सोन्याची दररोजचा खुराक हा एखाद्या पैलवानालाही लाजवेल असा खुराक आहे. डॉक्टर विद्यानंद आवटी हे या सोन्याचे मालक असून करोडोमध्ये जरी किंमत मिळाली तरी सोन्याला विकणार नसल्याचा दावा मालकाने केलाय. सोन्या हा बैल सध्या सांगलीच्या जत तालुक्यातील उमरण या गावी वास्तव्यास आहे. Bureau report, Tej Marathi news, Solapur.
नमस्कार, माझं नाव विद्यानंद आवटी, राहणार उमराणे, तालुका जत, जिल्हा सांगली. हा आपला सोन्या बैल. हा सोन्या बैल सध्या कोसा किल्ला क्षेत्रामध्ये सगळ्यात उंच, सगळ्यात जातीवंत, सगळ्यात देखणा बैल जाते कोसा किल्ला क्षेत्रामध्ये. आणि इथं आपण सध्या जे सोलापूरच्या कृषी परिषदेमध्ये आलेलो आहे, ह्या कृषी परिषद कमिटीचा पण खूप चांगला आम्हाला प्रतिसाद भेटतो आहे. सध्या आम्हाला रोजचं आमचं सोयीसोबत सोन्याचं पण सोय एकदम सोयीस्कर चालू आहे इथं. आणि हा बैल सध्या आपल्या उमराणी गावामध्ये नैसर्गिक यत्नासाठी चालू आहे. बाहेरच्या गाय आलं तरी आम्ही नैसर्गिक यत्न करून देतो. आणि ह्या बैलाचं रोजचं दिनचर्या म्हणलं तर रोजचं त्याला शेंगपेंड असते, 6 प्रकारचं धान्य मिळून दळून त्याचं भरडा, 2 टाईम भरडा असतो, दूध आहे, कडीस तेल आहे आणि अंडी रोजचे एक 7-8 अंडी असते त्याला. आणि रोजचं एकदा गरम पाणी आंघोळ असते त्याचं.
काय ब्रिडिंगचं काय आहे त्याचं?
ब्रिडिंग म्हणजे आपण नैसर्गिक यत्न करून घेतो, ते 2000 रुपये चार्ज आहे त्याचे.
दररोज किती वेळा ब्रिडिंग?
दररोज असे 2-2 3-3 तास गॅप एक 4 ते 5 वेळा ब्रिडिंग करतो आम्ही.
दररोज?
हो. ह्याचं मंथली एक 50,000 रुपये खर्च आहे, पण तो मंथली कमीत कमी 2.5 ते 3.5 लाखपर्यंत इन्कम होऊ शकते त्याचं, ॲव्हरेज काढलं तरी.
इन्कम आहे. Thank you.
हे बघ, ए दादा,
ನೀನೇ ಬಾಯಿ ತೊಳೆದ್ರು ಬಾಯಿ ಸೋನಿಯಾ ಬೈಲ್ ಮಾಲಕ ಯಾರು ಹರಿಯಾಣದ ಗುಜರಾತ್.
सांगली. कुठं कुठं जाऊन आला? वळू.
अरे सॉरी, क्विंटल होत ಬಿಡಲ್ಲ ನಿತ್ತಲ್ಲ सोन्या. ओ सर.